गणपतीत गावी जायचंय पण तिकीट नाही मिळाले, मग चिंता नसावी का? कारण आता जी बातमी सांगणार आहे ती बातमी तुमची चिंता दूर करणारी आहे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपलं महाराष्ट्र डिजिटलमध्ये खूप खूप स्वागत करते. रेल्वे प्रशासनाने शुक्रवार म्हणजे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी साडेतीनला मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून कुडाळला जाणारी वीस डब्यांची संपूर्ण अनारक्षित म्हणजेच जनरल गाडी क्रमांक शून्य एक एक शून्य तीन सोडलेली आहे. या गाडीतून प्रवास करण्यासाठी आरक्षण म्हणजेच बुकिंग करण्याची गरज नाही. जवळच्या अनारक्षित तिकीट खिडकीवरून किंवा यू टी एस ॲपवरून सुपरफास्ट एक्सप्रेसचे जनरल तिकीट काढून प्रवास करू शकता. तरी प्रवाशांनी दिवा रत्नागिरी, कोकणकन्या, तुतारी, मांडवी यांसारख्या नियमित गाड्यांनी जाऊन प्रवास करून गर्दी न करता या जादा गाडीचा लाभ घ्यावा व आरामशीर प्रवास करावा. त्याचबरोबर या गाडीचे संपूर्ण वेळापत्रक आपण या बातमीच्या माध्यमातून प्रदर्शित करत आहोत. अशाच ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Aapla Maharashtra Digital. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.